माननीय जोशी साहेब, माननीय लिमये साहेब हे सर्व मैदानाकडे जात आहेत. या सर्व मान्यवरांनी आपला बहुमूल्य वेळ देऊन या क्रीडा महोत्सवाला भेट दिली व खेळाचा आनंद घेतला. या सर्व मान्यवरांचं आयोजकाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. माननीय जिल्हाधिकारी साहेब हे स्वतः विटी दांडू खेळत आहेत मैदानावर. त्यांच्या समवेत सर्व मान्यवर उपस्थित आहेत. माननीय भरत राजपूत साहेब, संदेश पाटील साहेब, संतोष मोरे साहेब हे सर्व मान्यवर या खेळाचा आस्वाद घेत.
हा, जसं असेल तसं मारायचं.
सर्व मैदानावर खेळाचा आनंद घेत आहेत. माननीय जिल्हाधिकारी गोविंद बोडके साहेब हे स्वतः विटी दांडूचा खेळ मैदानावर खेळत आहेत. त्यांच्या समवेत सर्व मान्यवर उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांनी आपला वेळात वेळ, बहुमूल्य वेळ काढून या क्रीडा महोत्सवाला भेट दिलेली आहे.
डहाणू व तलासरी तालुका कला व क्रीडा महोत्सव या भागाचे लोकप्रिय आमदार महोदय श्री विनोद निकोले साहेबांनी आयोजित केलेला आहे. काल दिनांक 10 जानेवारी ते 14 जानेवारीपर्यंत हा कला व क्रीडा महोत्सव या डहाणू येथील विविध मैदानावर आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्ताने आज आमचा या ठिकाणी येण्याचा योग आलेला आहे. निश्चितच आमदार साहेबांनी उल्लेख केल्याप्रमाणे ते नेहमी शेतकरी, कामगार यांचे प्रश्न घेऊन वेगवेगळ्या प्रशासनातील वेगवेगळ्या अधिकाऱ्याकडे, वेगवेगळ्या फोरमकडे जात असतात आणि निश्चितच हा एक वेगळा बदल किंवा वेगळा हा कला आणि क्रीडा महोत्सवाला प्रोत्साहन देण्यासाठी या दोन्ही तालुक्यातील सर्व शाळेतील, ग्रामीण भागातील सर्व क्रीडा शिक्षक, क्रीडा शिक्षक असतील, क्रीडा खेळणारे मुलं असतील आणि खेळावर प्रेम करणारे सर्व नागरिक असतील, त्यांच्यासाठी एक अतिशय मोलाचा आणि चांगला व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे. त्याबद्दल खरोखरच मी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आमदार महोदय साहेब आणि त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन करतो, धन्यवाद देऊ इच्छितो. आता सांगितल्याप्रमाणे की ह्या विशेषतः या कला क्रीडा महोत्सवाचं वैशिष्ट्य मला इथे झाल्यानंतर जाणवलं. आपले नेहमीचे जे खेळ आहेतच आहेत, त्याशिवाय जो ग्रामीण भागात आणि पारंपरिक खेळणारे, जे की कुठेही अर्बन एरियामध्ये किंवा शहरी भागामध्ये न दिसणारे आणि त्याची जाणीवही नसणारे असे गेम, जे की विटी दांडू असेल, लगोरी असेल, आर्चरी असेल, अशा वेगवेगळ्या जे खेळ आहेत त्या खेळाला प्रोत्साहन देण्याचं काम या अशा कला व क्रीडा महोत्सवातून या ठिकाणी आमदार महोदय करत आहेत. खरोखरच अतिशय चांगली गोष्ट आहे. मलाही या ठिकाणी आल्यानंतर विटी दांडूचा गेम दिसला. हा फार पूर्वी आम्ही ग्रामीण भागात असताना आमचाही फार आवडीचा हा विटी दांडूचा खेळ होता. खरोखरच गेल्या कित्येक दिवसानंतर हा खेळ बघायला मिळाल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, खरोखरच धन्यवाद देऊ इच्छितो की आपला एक लहानपणीचा आणि आपल्या ग्रामीण भागात मी खेळणारा खेळ या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि 4 दिवस निश्चितच आपल्या सर्वांसाठी एक वेगळ्या मोहिमेत घेऊन, एक वेगळ्या ह्याच्यात परिसरात किंवा वेगळ्या ठिकाणी आणि वेगळ्या विचारात घेऊन जाण्याचा हा क्षण असतो. आता सर्वच ठिकाणी हा डिसेंबर जानेवारी म्हटलं की एक वार्षिक महोत्सवाचा स्नेहसंमेलन असेल, क्रीडा महोत्सव असेल, हा सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केला जातो. आणि हा 2 महिन्याचा म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी सगळ्या शाळेच्या आणि कॉलेजच्या मुलांना अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचा हा दिवस असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आमदार महोदयांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि निश्चितच ह्या 4 दिवस चालणाऱ्या कला व क्रीडा महोत्सवाला मी माझ्या वतीनं व जिल्हा प्रशासनाच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि निश्चितच अशा या कला क्रीडा महोत्सवातून देश पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकणारे आणि नावलौकिक करणारे खेळाडू निर्माण होतील अशी मी अपेक्षा करतो. आणि त्या सर्व खेळाडूंना निश्चितच आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळायची संधी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.